देशसेवेसाठी आपलं संपूर्ण आयुष्य पणाला लावणारे सैनिक आपल्या निवृत्तीनंतरही देशाच्या सेवेसाठी कार्यरत असल्याचं पाहायला मिळतं. यवतमाळ जिल्ह्यात माजी सैनिकांनी रक्षक माजी सैनिक संघटनेच्या माध्यमातून वीर जवानांचे पुतळे स्वच्छ करण्याचा एक स्तुत्य उपक्रम राबवला आहे. जाणून घेऊया या उपक्रमाबाबत.
देशसेवेसाठी आपलं उभं आयुष्य खर्ची घालतात ते सैनिक. सीमेवर खडा पहारा देऊन देशाचं रक्षण करतात ते सैनिक. यांच्यामुळेच आपण सुखाची झोप घेऊ शकतो. सैनिक ठरलेला करार पूर्ण करतात आणि आपल्या जन्मभूमीत म्हणजे मूळ गावी परत येतात. खरं तर ही त्यांची सेवानिवृत्ती असते. अशा वेळी त्यांनी आपलं आयुष्य आरामात सुखात घालवण्याचे दिवस असतात. परंतु यवतमाळ येथील काही माजी सैनिक एकत्र आले आणि त्यांनी रक्षक माजी सैनिक फाउंडेशन नावाची एक संघटना स्थापन केली आणि सुरू केला एक आगळा वेगळा उपक्रम. यवतमाळ शहरात विविध ठिकाणी वीर सुखदेव, वीर राजगुरू आणि वीर भगतसिंग यांचे तसंच स्वातंत्र्य सैनिकांचे भव्य पुतळे आहेत. पुतळे खुल्या ठिकाणी असल्यानं त्यावर धूळ साचणं स्वाभाविकच. ज्या वीरांनी आपल्या प्राणाची पर्वा न करता आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त केला त्यांच्या पुतळ्याकडे दुर्लक्ष होऊ नये यासाठी रक्षक माजी सैनिक फाउंडेशन पुढे सरसावली. यातूनच शहरातील शहीदांच्या पुतळ्याची श्रमदानातून स्वच्छता करण्याचं ठरवण्यात आलं.
आम्ही रक्षक माजी सैनिक फाउंडेशन यवतमाळ येथील माजी सैनिक कार्यकर्ते आहोत. मागील आठ वर्षापासून या स्मारकाची साफसफाई करण्याचे काम अविरतपणे करत आहोत.
रक्षक माजी सैनिक फाउंडेशन यवतमाळ गेल्या नऊ वर्षापासून यवतमाळात क्रांतीवीर शहीद स्मारक, महापुरुषांचे जे पुतळे आहे त्यांचे आम्ही स्वच्छता करून सेवाभाव कार्य आम्ही करत आहोत आणि हे कार्य पुढेही करत करत राहणार.
विशेष म्हणजे गेली नऊ वर्ष हे सैनिक हा उपक्रम राबवत आहेत. या उपक्रमातून शहीद तसंच स्वातंत्र्य सैनिकांविषयी आदर व्यक्त करण्याची आपली भावना असल्याचं सैनिकांचं म्हणणं आहे. या आदर्श उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. आनंद कसंबे, दूरदर्शन बातम्यांसाठी यवतमाळ.